नमस्कार मित्रांनो, आज आपण महत्त्वपूर्ण विषयावर बोलणार आहोत, जे म्हणजे क्रिसमस. 25 डिसेंबरला आपण दरवर्षी साजरा करतो. आपणच नाही तर पूर्ण जगभरामध्ये क्रिसमस हा दिवस साजरा केला जातो. तो का केला जातो, कशामुळे केला जातो, पूर्ण जगभरात हा 25 डिसेंबर महत्त्वपूर्ण का आहे, याच्याबद्दल आपण थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा, तुम्हाला सगळी माहिती मी देणार आहे. तर चला व्हिडिओला सुरू करूया. क्रिसमस हा दिवस प्रभू येशूचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो दरवर्षी 25 डिसेंबर रोजी. या दिवशी प्रभू येशूंना प्रार्थना केली जाते आणि जे मोठमोठे चर्च असतात ते सजवले जातात. मोठमोठ्या कार्यक्रमाचे देखील आयोजन केले जाते. युरोपियन देशात या दिवसाचं औचित्य साधून मोठमोठ्या यात्रा काढल्या जातात, म्हणजे मिरवणुका काढल्या जातात. हा क्रिसमस सण म्हणजे नाताळ सण ख्रिश्चन धर्मियांसंगती इतर धर्मीय लोक देखील साजरा करतात. या सणाबद्दल लहान मुलांमध्ये जास्त उत्सुकता दिसून येते. महिन्याहून महिने लहान मुलं या दिवसाची आतुरताने वाट पाहत असतात. येशू ख्रिस्त 25 डिसेंबर रोजी क्रिसमसच्या दिवशी जन्माला आले. 25 डिसेंबरला बडा दिवस देखील म्हणलं जातं. या दिवशी सूर्य उत्तरायण होतो, यामुळे क्रिसमस डे साजरा केला जातो अशी सर्वांची मान्यता आहे. क्रिसमस हा भारतात आणि सार्वजनिक देशामध्ये म्हणजे पूर्ण जगभरामध्ये साजरा केला जातो. आता आपण पाहूयात क्रिसमसचं महत्त्व काय. क्रिसमस सणाकडे एक सांस्कृतिक उत्सव देखील म्हणून पाहिलं जातं. प्रभू येशू यांचा जन्म या दिवशी झाल्याने ख्रिश्चन धर्मियांमध्ये मोठा आनंद उत्सव त्यांच्या मनामध्ये असतो. क्रिसमस सण हा फक्त एक दिवस नाही तर पूर्ण 12 दिवस साजरा केला जातो. क्रिसमस सण पूर्वसंध्येला सुरू होतो. चर्चमध्ये धार्मिक प्रार्थनेचं आयोजन केलं जातं आणि एकमेकांना भेटून शुभेच्छा दिल्या जातात. त्यानंतर एकमेकांना भेटवस्तू दिल्या जातात. घरी केक, गोड पदार्थ केले जातात. कुटुंबियांसोबत हा सण एकत्र साजरा केला जातो. तसंच घराबाहेर कंदील आणि प्रभू येशूंच्या जन्माचे देखावे केले जातात. आता आपण पाहूयात कसा सुरू झाला क्रिसमस सण. ख्रिश्चन धर्मियांच्या मान्यतेनुसार प्रभू येशूचा म्हणजेच येशू ख्रिस्तांचा जन्म बेथलेहेममध्ये मेरी आणि जोसेफ यांच्या पोटी प्रभू येशू ख्रिस्तांचा जन्म झाला. सेक्स जुलियस आफ्रिकनच नाही तर 221मध्ये 25 डिसेंबर रोजी येशू ख्रिस्तांचा जन्म हा साजरा करण्यात आला. या दिवसाला क्रिसमस डे म्हणण्याचं एक कारण म्हणजे हिवाळी संक्रांतीच्या वेळी रोमन लोक 25 डिसेंबरच्या रोजी सूर्याचा जन्म साजरा करण्यासाठी एकत्र येतात. आणि दुसरीकडे असंही एक मत आहे की जगाच्या निर्मितीच्या चौथ्या तारखेला म्हणजे 25 मार्चला प्रभू येशूंची आई मेरींची गर्भधारणा झाली. याच्याबरोबर 9 महिन्याने म्हणजेच 25 डिसेंबर रोजी प्रभू येशू ख्रिस्तांचा जन्म झाला.
आता आपण पाहूयात सांता क्लॉज देतात मुलांना भेटवस्तू. मोठी पांढरी दाढी आणि केस आणि लाल पांढरे कपडे, खांद्यावर भेटवस्तूंची भरलेली मोठी बॅग आणि गळ्यात क्रिसमस बेल्स. लहानपणापासून तर आत्तापर्यंत प्रत्येकाने सांता क्लॉजची ही भूमिका पाहिलेली आहे. मात्र सांता क्लॉज हे कोण होते हे तुम्हाला माहिती आहे का? नसेल तर मी सांगतो. प्रभू येशूंच्या जन्मदिनाच्या 280 वर्षांनी तुर्कस्तानाच्या मायना शहरात संतो निकोलस यांचा जन्म झाला. त्यांनाच पुढे नाव पडलं, हेच सांता क्लॉज आहेत. ते युरोप देशामधील सर्वात लोकप्रिय सांता क्लॉज होते. सांता निकोलस यांनी त्यांचं पूर्ण जीवन प्रभू येशूंना समर्पित केलं. सांता निकोलस यांचं लहान मुलांवर खूप म्हणजे खूप प्रेम होते. दरवर्षी प्रभू येशूच्या जन्मदिनाचं औचित्य साधून गरीब मुलांना मदत करण्यासाठी ते भेटवस्तू आणि चॉकलेट देत असत. सांता फक्त रात्रीच भेटवस्तू देत असत, जेणेकरून कोणीही त्यांना ओळखू नये. तेव्हापासून तर आत्तापर्यंत ही प्रथा आहे. आजही लोक सांता क्लॉज बनून मुलांना भेटवस्तू देत असतात. आता आपण पाहूया मित्रांनो, क्रिसमस ट्रीची पूजा का करतात आणि त्या ट्रीला का सजवले जाते. येशू ख्रिस्ताच्या जयंतीनिमित्त एका एका झाडाची पूजा करण्यात आली. ते झाड एक लाकूड झाड होते आणि त्याच दिवशी त्या झाडाची सजावट केली जाते आणि त्याची पूजा केली जाते. या झाडाला नाताळचे झाड देखील म्हणतात. क्रिसमस सणाच्या दिवशी क्रिसमस ट्री हा सर्वांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू असतो. या दिवशी या झाडाची विशेष सजावट केली जाते. काही ठिकाणी क्रिसमस ट्रीवर गिफ्ट लावलेली पाहायला मिळतात. तर ही होती मित्रांनो माहिती, क्रिसमस डे साजरा का करतात तर तुम्हाला मी सांगितलेली आहे. माहिती कशी वाटली नक्की कमेंटमध्ये कळवा. आवडली असेल लाईक करा, शेअर करा. चॅनल नवीन असाल नक्की सबस्क्राईब करा अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी. चला भेटू पुढील व्हिडिओमध्ये. चला बाय. तुम्हाला व तुमच्या परिवाराला मेरी क्रिसमस, नाताळच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. चला बाय.